तर मित्रांनो, हे बघा, ह्या काम मी जे करतोय, ह्या तुम्ही कोणा कोणा केलाय नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, हे काम म्हणजे ना एक बारी तर करायलाच पाहिजे, कारण हे पुण्याचं काम आहे. आज आपण शेण भरायला आलेलो आहे. तर आपण आहे ना मित्रांनो, कधी कधी आहे ना आपण शेण भरतोय, कारण हे शेणामध्ये ना एक वेगळ्याच प्रकारची अशी शक्ती असते या गोमूत्रामध्ये, या गाईच्या शेणामध्ये. कारण त्याच्यापासून आपण त्याच्या सहवासामध्ये जर राहिलो तर आपलं कोणत्याही प्रकारचा रोग होत नाही, कोणत्याही प्रकारचं म्हणजे असा आजारच पण होत नाही. कारण ह्या प्राण्यांची एक पूर्ण वन औषधी अशी, झाडाची पालं खाणारं आपलं हे जे गवत खाते याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये वेगवेगळे असे पावर राहतात. आणि हे आपले जनावरं हे खाल्यानंतर हे जे शेण आहे हे भरल्यानंतर आहे ना कोणताच आजार होत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे ना मी थोड्या थोड्या दिवसांनी शेण भरत असतो. तर तुम्ही कोणी कोणी भरलाय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अवश्य शेण भरत जा, कारण याच्यापासून एक नंबर अशी ऊर्जा मिळते. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शेण भरायला लागलेलो आहे आता. हे बघा, असं गोळा करायचं कोणाला माहीत नसेल तर अशा प्रकारे शेण भरा, पण एक बारी तरी लक्ष्मीचं या आपल्या गायांचं आपलं शेण भरत जा. तर आता आपण शेण भरायला लागलेलो आहे. बघा, अशा गोळा करून घ्यायचा आणि टपामध्ये टाकून आपण एक साठवलेलं असते एक जागा, त्या ठिकाणी आपण नेऊन टाकतोय. शेतीसाठी सुद्धा शेणखत एकदम उपयुक्त असं आहे आणि शेतीसाठी वापरतोय आम्ही. याचं खत चांगलं असतंय. आणि आता आपण हे शेण भरतोय. तर मित्रांनो, एक बारी तरी शेण भरा. मी थोड्या थोड्या दिवसांनी का होईना पण शेण भरत असतोय. आज आत्ता कसं आहे, पावसाळा असल्यामुळे शेण जास्त पातळ असते आणि उन्हाळ्यामध्ये ना घट्ट असतोय. आता थोडंसं भरायला थोडंसं हे होतंय.